व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर मंडळी, मी प्रथमतः संगमनेर तालुका पठार भागाच्या तमाम जनतेच्या वतीनं या लोकनेत्याला आदराचा मानाचा मुजरा या निमित्तानं करतोय. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल मी खालू बसून वर आलोय आणि या ठिकाणी एक साधा माणूस दिसतोय, परंतु आपल्या सर्वांना सांगायला आम्हाला निश्चितपणानं आनंद वाटेल की अकोले तालुक्यामध्ये पठार भागाला जोडलेला आमचा संगमनेरचा हा भाग, परंतु या भांगरे परिवाराने त्या पठारावरती जे प्रेम केलं ते आजही सुनीताताई असेल, अमित भाऊ असेल यांच्या रूपानं जिवंत ठेवण्याचं काम निश्चितपणानं आज केलेलं आहे. हा दिनदुबळ्यांचा कैवारी, सर्वसामान्याला सहभाग असणारा व्यक्तिमत्व हे काळाच्या पडद्याआड गेलेलं आहे आणि म्हणून त्यांना पुनश्च एकदा मी पठार भागाच्या वतीनं आदरांजली समर्पित करतो. आणि या ठिकाणी बऱ्याच वेळा सांगितलं गेलं अमित भाऊंचं नेतृत्व पुढं आलं पाहिजे, परंतु ज्या ज्या वेळेला या अकोले तालुक्याच्या नेतृत्वानं सहभाग नोंदवला त्या त्या वेळेला महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरातांच्या हाकेला ओढून तो पठार ज्यांच्या पाठीमागे धावला त्या नेतृत्वाला या अकोले तालुक्याचं नेतृत्व करायची संधी निश्चितपणानं आतापर्यंत मिळालेली आहे. आणि म्हणून अमित भाऊ, या पुढच्या कालखंडामध्ये नामदार थोरात साहेबांचा आशीर्वाद तुम्हाला मिळावा लागले आणि जर तुम्हाला नेतृत्वच करायचं असेल तर आमच्या सत्यजित तांब्यांसारखं जर तुम्ही केलं तर तुम्ही निश्चितपणानं आमदार झाल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा तुमच्या भांगरे कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही तमाम पठार भाग सहभागी आहे. मी पुन्हा एकदा पठार भागाच्या वतीने या महान नेत्याला अभिवादन करतो आणि थांबतो.